येवला शहर गणेशोत्सवाच्या उत्साहात न्हावून निघाले असून प्रत्येक मंडळ आपापल्या परंपरेनुसार भव्य आकर्षक देखावे साकारत आहे. यावर्षी येवला शहरातील भोई गल्ली येथील SM group मंडळाने सौराष्ट्रातील प्रसिद्ध सोरटी सोमनाथ मंदिरातील शिवलिंगाचे भव्य दर्शन तर दुसऱ्या बाजूस आदियोगीचे विराट स्वरूप साकारण्यात आले आहे. विविध प्रकारच्या सजावटी, लाइटिंग इफेक्ट्स व भक्तिभाव जागवणाऱ्या ध्वनिप्रभावामुळे हा देखावा अधिकच आकर्षक झाला आहे.
प्रसाद वाघ, SM group, Bhoigalli, Yeola. आम्ही यावर्षी सोरटी सोमनाथ तसेच आदियोगी हे दोन देखावे भाविकांच्या सेवेमध्ये आम्ही सादर केलेले आहेत. गेल्या जवळपास 1.5 महिन्यांपासून आम्ही या देखाव्याची तयारी करत आहोत. या देखाव्यासाठी सर्व मंडळातील कार्यकर्ते असतील, गल्लीतील सर्व भाविक असतील, तसेच गावातील प्रतिष्ठित व्यक्ती असतील, यांच्याकडून सर्वांकडून आम्हाला या ठिकाणी सहकार्य लाभलेलं आहे. तसेच फक्त देखावेच नव्हे तर आम्ही भाविकांच्या सेवेमध्ये अन्नदान देखील या माध्यमातून मोठ्या प्रमाणात करत असतो. गेल्या 44 वर्षापासून आमचं मंडळ विविध प्रकारचे देखावे हे भाविकांच्या सेवेमध्ये सादर करत असतं. फक्त येवल्यातूनच नव्हे, नाशिक जिल्ह्यातूनच नव्हे, तर महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात भाविक हे SM ग्रुपचे देखावे बघण्यासाठी या ठिकाणी येत असतं आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आम्हाला देत असतं व मंडळातर्फे भाविकांच्या सेवेमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात अन्नदान देखील देत असतो.